तुम्हाला जरी वाटत असेल किंवा नांगरणी करणं योग्य आहे, पण कुठून बोलून राहिले?
त्यांचे
इथून बेंबीच्या देठापासून बोला. का समजी म्हणजे अजूनही आमचं मन मानत नाही का बा नांगरणी केल्याशिवाय पिकं येत नाही. ही तुमची जे काही ग्रह झालेला आहे ना, हा दूर ठेवा. विद्यापीठ काय सांगते, कृषी संशोधन संस्था काय सांगतात, दर 3 वर्षातून एकदा फक्त खोल नांगरणी करायची. तुम्ही वर्षातून 3दा करायला लागले.
हा हा.
एका डॉक्टरकडे जर तुम्ही दवाखान्यात जर गेले आणि त्या डॉक्टरनं तुम्हाला लिहून दिली अर्धी गोळी सकाळी, अर्धी गोळी दुपारी, अर्धी गोळी संध्याकाळी, पाहू एक घेता का? एक एक घेता का? बरं का घेता, का घेत नाही एक एक?
काही साईड
का नाही घेत?
इफेक्ट.
साईड इफेक्ट होतात म्हणून घेत नाही. मग इथं तुम्हाला 3 वर्षातून एकदा नांगरणी करायची सांगितली, तुम्ही वर्षातून 3दा का नांगरणी करता? झालं, तुमचा उत्पादन खर्च वाढला, त्याचे दुरुपयोग काय होतात हे बी आज मी तुम्हाला सांगेन. म्हणून मी सुरुवात तुमच्या महत्वाच्या भागावर का बोट ठेवलं, कारण अजून आम्हाला हेच समजलं नाही नांगरणी कधी करायची, का करायची. हा शेत चांगलं दिसते म्हणून नांगरणी करायची. मुळात हे शास्त्र समजून घेतलं पाहिजे आपण. कारण तुम्हाला किती वेळा सांगितलं नांगरणी करायची, वर्षात 3 वर्षातून एकदा. तुम्ही 3दा नांगरण्या करायला लागले, म्हणजेच अर्धी अर्धी गोळी डॉक्टरनं लिहून दिली, मी एक एक घ्यायला लागलो. मग लिव्हर खराब होईन, किडनी खराब होईन, काय होईन काय होईन. हे कुठं झालं? हे सर्व या जमिनीला झालं, तुम्हाला काही दिसलं नाही.
हे मान्य आहे.
कालांतरानं अर्ध्या अर्ध्या गोळीच्या एक एक गोळी जर तुम्ही घेतली तर याचे इफेक्ट तुम्हाला लवकर नाही दिसणार.
हे मान्य आहे. दुसऱ्या वर्षी नांगरणी करायची.
कुठे केव्हा दिसतील? म्हातारपणात दिसतील. जो जास्त गोळ्या घेते ना त्याची काय जातात तुम्हाला माहित आहे. जास्त गोळ्या गेल्या ते किडन्या जातात, हे तुम्हाला सर्व माहिती आहे. मग जास्त नांगरणी केल्याने त्या जमिनीच्या किडन्या खराब होतात याचा कोण विचार करेल? म्हणून लक्षात ठेवा, 3 वर्षातून एकदाच खोल नांगरणी करायची, दरवर्षी खोल नांगरणी करायची गरज नाही. सुरुवातीच्या काळामध्ये पहा, सुरुवातीच्या काळामध्ये बलराम नांगरणी नांगरणी व्हायची, बलराम नांगरणी नांगरणी व्हायची. मग 2 बैली नांगर आला पारखचा किंवा किर्लोस्करचा, मग 4 बैली आला, मग 6 बैली आला, 35 HP ते 10 35 फर्ग्युसन आलं. आता फर्ग्युसन बी चालत नाही, 45 HP, 55 HP. आता म्हणते कुसल्या कोणाच्या ट्रॅक्टरच्या मोठ्या आहेत का? मग हे एवढे सगळे बदल का झाले, कशामुळे झाले? हे तुमच्या चुकीमुळे झाले. मग आमची चुकी काय झाली? डाव्या हाताने जेवलं तर काही ना काही जाते त्याच्यात पोटात. मग आमची चुकी काय झाली की आम्ही दरवर्षी जमीन फोडत गेलो. मग त्याच्यामुळे काय झालं, जमिनीच्या खाली जी जीवसृष्टी आहे त्या जीवसृष्टीचा तुम्ही विचार केला नाही, अजिबात तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्हाला वाटते हा सर्व माझ्यामुळेच होऊ राहिलं, तुमच्यामुळे काहीच होत नाही. तो चालवते विचारावरचं सर्व गणित. मग त्या जमिनीच्या खाली जेवढे काही जीवजंतू आहेत, आम्ही तिला आमच्या भाषेमध्ये फ्लोरा अँड फाउना म्हणतो. म्हणजे डोळ्यानं न दिसणाऱ्या जीवापासून तर डोळ्यानं दिसणाऱ्या जीवापर्यंत सर्व जीवांचा जमिनीमध्ये महत्वाचा कार्य आहे. आणि तुम्ही इथं बोंब निघली की लगेच चप्पल काढता पायातून.
उपयोग करायचा
किती जणांचा जीव गेला हो बोंबीमुळे?
गोम चावल्यामुळे किती जणांचा जीव गेला एवढं सांगा, पण तरी चप्पल निघते ना पायातली. त्या गोमीने काहीतरी कार्य दिले असेल ना, निसर्गानं काहीतरी, देवानं काहीतरी, भगवंतानं तिला एक कार्य दिलं, त्याच्यासाठी तिची निर्मिती झाली. म्हणजे जमिनीवर तुम्हाला जेवढे काही दिसणारे जीव आहे या प्रत्येक जीवाला काहीतरी वेगळ्या प्रकारचं कार्य दिलेलं आहे. साप दिसला की बसला की तुमच्या हातीकाठी किती जणांना स्वतःहून साप चावला, तुमच्या चुकीमुळे साप चावला. म्हणून साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, मी काही सांगायची गरज नाही. मग आता आम्हाला जी वाईट सवय लागलेली आहे ती वाईट सवय बदल. पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस नवीनच कल्टिवेटर निघाले होते, कसे कसे होते कल्टिवेटर, बरोबर आहे? 4 पुढे 5 मागे. मग नंतर काय केलं, पुढचे 4 राहू दिले, मागचे फाळ केले. आता 9चे 9 फाळ केले. बरं कशासाठी फाळ बनवले हेच नाही समजायला लागलं. नेमकं काय गणित आहे हे समजायला. आता फाळ आहे, अजिबात फाळ कामाची नाही. जमीन फक्त चिरल्या गेली पाहिजे, खालची माती वर आणि वरची माती खाली, असं कोणतंच ऑपरेशन किंवा कोणतीच कामगिरी जमिनीमध्ये अजिबात करू नका. फक्त जमीन मिक्स झाली पाहिजे एवढ्याच कामगिरी करा. मग सर्वात साधी कामगिरी कशाची होती आपली? बैलावरचा वखर, बैलावरचा नांगर. जास्त खोल जात नव्हता. 15 ते 20 सेंटीमीटरचा स्तर फक्त तुम्ही खालीवर खालीवर करा, बाकी अजिबात नाही. ह्या असा घातला नांगर की पलटी, हा मार इकडची पलटी, तिकडची पलटी, अजिबात कामाचा नाही. याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, या जमिनीच्या खाली 1 ग्रॅम, 1 चमचाभर माती जर घेतली, किती, 1 चमचाभर माती जर तुम्ही घेतली तर याच्यामध्ये कमीत कमी 1 कोटी, जास्तीत जास्त 100 कोटी एवढ्या जीवाणूंची संख्या असायला पाहिजे. आता ती संख्या किती आहे माहिती आहे आपल्या जमिनीत? फक्त 30 ते 40 लाख पाहिजे. किती? कमीत कमी, जास्तीत जास्त 100 कोटी आहे. किती? 30 ते 40 लाख. बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती आहे हे काय कमी होतात लोकांच्या आजकाल लेकरांच्या. हा, तिथे बरोबर समजते किती पाहिजेत होत्या, पण आता किती आहे, मार बाबू सलाई. मग इथं कमी झालं ना.
फुल अँटीबायोटिकचे इंजेक्शन.
जोपर्यंत तुम्ही या जमिनीतली जीवसृष्टी वाढवणार नाही तोपर्यंत तुमच्या कोणत्याच गोष्टी योग्य होणार नाही, अजिबात होणार नाही. पूर्वीच्या काळी का किडी आणि रोग नव्हते का? नव्हते का? आता झाले का? मग आताचे पिकं एवढ्या किडी आणि रोगाला बळी का पडतात? कारण त्या जमिनीतच काही नाही. बस चालू आहे ना आमचं, ते पाकिट आणलं की खाल्लं, पाकिट आणलं की खाल्लं. हे सर्व 10 26 26 12 32 16 20 20 0 13 13 काय असेल 13 40 13 13 0 45 0 52 34 12 1 0, ह्या सर्व कुरकुरेचं पाकिट आहे. मुख्य मुख्य खाणं काय आहे आपलं?
भाजी भाकर किंवा पोळी भाकर वरण भात. मग जमिनीला काय लागते? शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, हिरवळीचं खत. हे सर्व तुमचं या पुळेवर अजिबात चालणार नाही. हे सर्व जेव्हा हे आतडे खराब होतील ना तेव्हा पुळ्या पाळ्या बंद कराव्या लागतील. तसे या जमिनीचे आतडे खराब झाले म्हणून लक्षात ठेवा, शेणाच्या पावट्याशिवाय शेती अजिबात होणार नाही पुढची, अजिबात नाही होणार. म्हणून मला जर शेती करायची असेल तर माझ्याजवळ एक तरी जनावर असलंच पाहिजे. काय असलं पाहिजे? एक तरी जनावर. ज्याच्या घरी नाही जनावराचा खुटा त्याचा शेतीचा धंदा खोटा. माझ्या मित्र मला उलट सांगायच्या म्हणे, भाऊ ज्याच्या घरी नाही जनावरचा खुटा त्याचा शेतीचा धंदा म्हणे मोठा. म्हटलं काही लोक सांगतो.
बादशाह मोठा.
हा, जनावराचा खुटा जर घरी असेल तरच तुमचा शेतीचा धंदा मोठा होईल, अन्यथा तुमच्या खिशातले पैसे ह्या कंपन्या घेतल्याशिवाय राहणार नाही. ह्या कंपन्या तुम्हाला लुटायसाठी बसलेल्या आहेत. म्हणून वेगवेगळ्या प्रकारची औषधं बाजारात यायला लागल्या. नवीन औषधं दरवर्षी औषधं सर्व बाजारात येतात. म्हणून उघडा डोळे करा नीट, बघा नीट, मी म्हणतच नाही आता, करा नीट. आणि नीट केल्याशिवाय कोणत्याच गोष्टी योग्य होणार नाहीत. म्हणून दरवर्षी खोल नांगरणी अजिबात करायची नाही. दर 3 वर्षातून एकदा नांगरणी करा. आता शून्य मशागत तंत्र निघायला लागलं. नांगरणी करावंच लागते अजिबात नाही. निसर्गानं एवढी चांगली यंत्रणा तुमच्यासाठी करून ठेवली होती. निसर्गानं तुमच्यासाठी नांगर पाठवलेले होते, पण निसर्गाचे नांगर तुम्ही बंद करून टाकले. निसर्गाचा नांगर कोण आहे माहिती आहे? गांडूळ हा निसर्गाचा नांगर आहे. ते निसर्गानं ऑटोमॅटिक पाठवले होते. तुम्ही काय केलं? तणनाशक मारू मारू, औषधं मारू मारू, खतं टाकू टाकू निसर्गाचे नांगर सगळे बंद करून टाकले. सर्वात चांगला नांगर आहे निसर्गाचा, तो म्हणजे गांडूळ. हे ऐटकाऊ गांडूळ नाही, गांडूळ खतातले ते गावरान गांडूळ जे होते ते, की जे 3 मीटर खाली जायचे, पुन्हा 3 मीटर वर यायचे, पुन्हा खाली जायचे. बरं ते पा आपल्यासारखे नाही. आपण एक जर पायवाट बनवली ना तीनच जाय म्हणते, डबल करायचं काम नाही. पण तो एकदा वरून खाली आला, खालून वर आला तर त्या मार्गानं अजिबात जात नाही, तो दुसऱ्या मार्गानं जाईल. म्हणजे जमिनीत असंख्य प्रकारचे छिद्र तो करत होता. किती? 3 मीटर. 3 मीटर म्हणजे किती झालं? 10 फूट. कोणाच्या ट्रॅक्टरमध्ये हिंमत आहे की त्या 10 फुटाच्या खाली जाईल? आताची जी तुम्ही नांगरणी करता ना, ती किती फुटापर्यंत जाते? जास्तीत जास्त 1 ते 1.5 फूट, 1.25 ते 1.5 फुटापर्यंत. दरवर्षी 1.25 ते 1.5 फूट, 1.25 ते 1.5 फूट, 1.25 ते 1.5 फूट नांगरू नांगरू या जमिनीमध्ये 40 ते 45 सेंटीमीटरच्या खाली एक हार्ड पॅन तयार झाला, त्याला आम्ही प्लो पॅन म्हणतो. तो तयार झाला म्हणजे एक सिमेंट सारखा थर त्या ठिकाणी तयार झाला. जमिनीचे मुळं बस तिथपर्यंत गेले म्हणजे भाऊ आता काही खाली खरं नाही. दर साल म्हणजे असं आडवं तिडवं पसरू आपण, काय असेल ते. पाणी तिथपर्यंत गेलं तर खाली पाणी मुरणार नाही, म्हणजे जमिनीची मुळं खोल जाणार नाही, पाणी मुरणार नाही. म्हणून त्या त्या थरामध्ये पाणी साचल्यामुळे तुमच्या जमिनी कडक झाल्या, हे तरी समजायला पाहिजे.
की आम्ही दरवर्षी नांगरणी करतो, पाण्याचा एक थेंब जायला नाही पाहिजे, पूर्णा नदीला गढूळ पाणी अजिबात यायलाच नाही पाहिजे. जेवढं गढूळ पाणी नाल्यातून दिसलं तेवढं समजा माझं खूप नुकसान झालं, टनाईनं माती तुमच्या शेतामधली वाहून जाते. हे गढूळ पाणी म्हणजे काय असते, मातीचे कण घेऊन हे पाणी जमिनीच्या पृष्ठभागावरून निघून जाते. हे जर खाली मुरलं तर तुमचे कण जिथल्या तिथं ठेवत राहतात. म्हणून ही तुमची नांगरणी अजिबात मला तरी पसंत नाही. माझ्या मते किंवा शास्त्राच्या मते दरवर्षी खोल नांगरणी करणं ही वाईट सवय आहे, ही तुम्ही बदला. आता नव्याने SRT तंत्रज्ञान यायला लागलं, तुम्हाला माहीत असेल की शून्य मशागत. आता शून्य मशागत तर होऊ शकत नाही, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, कमीत कमी मशागत आपल्या जमिनीमध्ये करायची, कमीत कमी ढवळाढवळ आपण करायची, की जमिनीतल्या खालच्या थरामध्ये जे काही जीवसृष्टी तयार झाली ते पुन्हा वर आणता तुम्ही, म्हणजे पुन्हा सूर्यप्रकाशानं काय होते, खलास. बरं भाऊ जाऊ दे ना आता, मग पुढच्या वर्षी झाली ना तयार, हां पुन्हा लगेच वर, म्हणजे वरचं खाली खालचं वर, बिचाऱ्या खालच्या जमिनीच्या भागामध्ये ते जीवसृष्टी तयार होत नाही. मग ती जीवसृष्टी तुम्हाला तयार करावं लागेल, कारण या शेती क्षेत्रामधले खतं तुम्ही रासायनिक टाका का तुम्ही सेंद्रिय टाका, पिकाला अजिबात कळत नाही. या माणसाच्या शरीरामध्ये गव्हाची पोळी खाल्ली किंवा ज्वारीच्या पिठाची भाकर खाल्ली हे कोणाला कळते फक्त सांगा. फक्त जिभेलेच कळीन ना, जीभ सांगेल हो पोळी खाल्ली, शिरा खाल्ला, पोळी खाल्ली, भाकर, या घशापासून इकडे काही घेणं नाही काय, कार्बोहायड्रेट प्रोटीन घेतलं, उरलेला मसाला बाई, त्याला तेवढंच काम आहे. मग तुम्ही पिकांना रासायनिक खतं टाकू राहिले का सेंद्रिय खतं टाकू राहिले याचं काही घेणं देणं नाही, अजिबात नाही. मग हे उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं आहे? या जमिनीमध्ये जे असंख्य जीव आहेत हे सर्व जीव ते अन्न तयार करतात, स्वयंपाक करतात आणि त्या पिकाला खाऊ घालतात. तेव्हा कुठं तुमची पिकं चांगली तुम्हाला दिसतात. आता स्वयंपाकीच जर नसले, पंक्तीमध्ये पट्टा पडते, तुम्हाला माहिती आहे ना, आमच्याकडे म्हणतात तो पट्टा पडला, तुमच्याकडे काय म्हणतात? पट्टा पडणं म्हणजे काय, कशाला म्हणतात पट्टा पडणं सांग. मी तीनच तंत्रज्ञान देईन पण तुमच्या डोक्यापर्यंत उतरेल तुमच्या भाषेत. पट्टा पडणं कशाला म्हणतात सांग. नाही, नपुरी याला पट्टाच नाही म्हणत.
थांबणे, थांबणे, थांबणे. पट्टा पडणे म्हणजे थांबणे.
का थांबलं?
त्यांच्या जीवावर आलं, त्याच्या जो काहीच नाही, व्यवस्था नाही, म्हणून ते थांबले.
आता समजा या साहेबांना 2000 लोकांले आमंत्रण दिलं, यायनं 3000चं स्वयंपाकाचं सामान आणून ठेवलं, पण दोनच माणसं सांगले,
तो पट्टा.
पंगत जास्त बसली, स्वयंपाकी किंवा वाढणारे कमी जर असले तर पट्टा पडतो. नपूर आली नाही, अरे सामान तयार आहे.
पण ते स्वयंपाकी ज्यावेळेस स्वयंपाकी कमी पडतात त्यावेळेस पट्टा पडते. मग या पिकाचा पट्टा पडायला लागला. तुम्ही जमिनीत टाकलं पण ते खरंच माझ्या पिकाला उपलब्ध होते की नाही होते हे पाहिलं का? ते तुमचं काम नाही, ते कोणाचं काम आहे? या जमिनीमध्ये जे जीवसृष्टी आहे, जे 1 कोटी ते 100 कोटी पाहिजे, आज ते 30 ते 40 लाख आहे. ते म्हणतात जाऊ दिला का लोळ आला कामाचा, आणि कामाचा लोळ आला की आराम करू म्हणते, काही जाऊ यायचं काय तेच तरी लट घालत जाऊन. म्हणून तुम्हाला जर 100% अन्नद्रव्य उपलब्ध करून द्यायचे जर असतील तर काय करा, जमिनीतली जीवसृष्टी वाढवा. म्हणून पहिले तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या जमिनीतली जीवसृष्टी वाढली. आता जीवसृष्टी जमिनीमध्ये आहे की नाही आहे हे कसं समजायचं? पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही सर्वजण लहान असाल, आता आम्ही तर लहान होतो, आमच्यापेक्षा थोडे मोठे असतील वयस्कर मंडळी, पहिला पाऊस पडला की काय यायचं,
खरेदी करायची.
वास यायचा ना, सुगंध यायचा ना, अहो बैल जोड तोडायला पाहिजे ते. आता वास येतो का? नाही.
कमी प्रमाणात.
पहिल्याच्या वेळे हा कमी पडला म्हणजेच कमी झाला ना. ती आहेत बिचारे 30 ते 40 लाख पाहिजे, 1 कोटी ते 100 कोटी, पहिल्यासारखा वास आता येत नाही.
हो.
दुसरी गोष्ट आणखी, जमीन ज्यावेळेस तुम्ही नांगरायला निघता, नांगरता बरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारचा सुगंध यायचा. म्हणजे या जमिनीमध्ये जे काही ॲक्टिनोमायसिटीज नावाचे जे जीवजंतू आहेत त्यांचा वातावरणाशी संबंध आल्यानंतर ते वातावरणामध्ये एक प्रकारचा सुगंध सोडत होते. म्हणजे जेवढा नांगरता बरोबर जमिनीचा वास येईल त्याला म्हणायचं की माझ्या जमिनीमध्ये कमीत कमी 1 कोटीपर्यंत तरी आहेतच. 100 कोटी असले तर चांगला वास तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. पाऊस पडल्याच्या नंतर चांगला वास हा थोडाफार ते येईल, कारण ते 30-40 लाख जे आहेत ते त्यांचं काम करतात. जोपर्यंत सुगंध दरवळणार नाही पूर्ण वातावरणामध्ये तेव्हा समजायचं, जेव्हा सुगंध चांगला येईल तेव्हा समजायचं की आमची जीवसृष्टी काय आहे. मग ही जीवसृष्टी जर तुम्हाला कायम जर ठेवायची जर असेल तर हिला रासायनिक खतं अजिबात लागत नाही, कारण तुम्ही तिला खायलाच नाही देऊ राहिले ना. तुम्ही खायला कोणाला देऊ राहिले? सर्व पिकासाठी देऊ राहिले, पण त्या जीवजंतूसाठी अजिबात नाही. आपलं माहीत असते तुम्हाला, पंक्तीमध्ये पहिला सर्वात व्यवस्था कोणाची करतो आपण? पहिले पाहुण्याच्या आधी करतो. हे वाढणार आहे म्हणतो भाऊ नाश्ता बिस्ता करून घ्या रे भाऊ, मागच्या पंक्तीला वाढणारे थांबत नाही. पहिले चहा पाणी स्वयंपाकावाले इले, पहिले पोहे बिये त्याले वाढणार आहे आणि मग पाहुण्याची पंगत आपण बसवतो. मग पहिले आपण जशी वाढणाऱ्याची आणि स्वयंपाकाची व्यवस्था करतो तशी तुम्हाला कोणाची व्यवस्था करावी लागेल? या जमिनीतल्या स्वयंपाकाची व्यवस्था. मग याची व्यवस्था काय, हे काही मागत नाही तुम्हाला, फक्त यांना काय लागते, शेणखत, कंपोस्ट खत, उर्वरित खत किंवा सेंद्रिय पदार्थ जे असतील ते जमिनीमध्ये आपण गाळले.